तर नमस्कार, आत्ता आहे शिरपुंजाच्या भैरवगडावरती आणि इकडं घनचक्कर मार्गे आपण ह्या डोंगराला धरून खालती येतो ना, तेव्हा आपल्या सह्याद्रीतील सर्वात उंच जी शिडी आहे ना लोखंडी, तर ती इथं आपल्याला बघायला मिळते. संपूर्ण डोंगर हे आहे ना खाली उतरवते खाली दरीत, आणि पुढं इकडं भैरवगडाला जी वाट येते ना इथून खालतून पुरी पुरी म्हणजे कातळ पायरे वर गडापर्यंत. आणि तिथं कळसुबाई दिसते त्या साईडला, तिथंच खालती रतनगड आहे जिथून ट्रेक चालू झाला होता आमचा. भन्नाट परिसर आहे सगळा नाद्याबाद. आणि ह्या साईडला हरिश्चंद्रगड, कोकणकडा या साईडचा सगळा परिसर येतो हा पुरा.